नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण सेहेचाळीस हजार नऊशे सव्वीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे पाच रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोलटी कांदा दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.